हे काय तोडून टाकला गरीबाचं, काय आता होणार? ते मोठे साहेब लोक आलेत इथे, रस्त्यावरचे खड्डे ते बुजवता येत नाही गरीबाची, इथं मारायला आले सगळे. लागलं काय आता, जीव पण गेला तर काय, आमचं पोटच गेला सगळं, काय करणार आता?
आपण बघतोय की.
नाही, काय बोलू नाही शकत आता. आमची अशी परिस्थिती, काय बोलूच नाही शकत आम्ही काहीच. का की त्यांना बोलतो जेवढं नाही दिला टाइम, ही माल काढामध्येच टाइम गेला माझा. माल भरपूर होता माझा आतमध्ये, मी माल काढामध्ये टाइम गेला माझा. मी अर्धे पत्रे काढले होते, अर्धे पत्रे बाकी. मी त्यांना तेच बोललो, मी स्वतःहून काढतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका सेठ, 1-1.5 तासात टाइम मी सगळं क्लिअर करून टाकतो. तुमचं नाही टाइम दिला त्यांनी, बोलता नाही आमच्याकडे वेळ, तुम्हाला काल ते सांगितलं होतं. मी ठीक आहे सांगितलं होतं साहेब, माल काढायला टाइम गेला माझा तेवढं. फर्निचर निघाला,
फर्निचर निघाला, हे शेड घेऊन जायचंय.
मी शेड बोलतो.
एवढा 8 महिन्यापासून तो पोल तुटलेला, ते बांधायला येत नाही ते लोकांना, इथं गरीबाचा तोडायला आलेत. 8,000 रुपये मागतो मला पोल चेंज करायचे भोसडीचा. आता शिवाय येतात तोंडातून माझ्या, शिवाय येत आहे.
गाली मत निकाल.
8,000 रुपये मागितले मला पोल चेंज करायचे ते 8,000 रुपये. गव्हर्नमेंटचं काम येतो, जाऊन बघा, चिरा पडले कधी पण पडू शकतो, ते काम करता येत नाही ते लोकांना.
डोक्याला लागलं काय तरी त्याच्या, काय माहित नाही लागलं काय. मॅम 18 फर्निचर हे शेडच 18 लाख रुपयाचा आहे माझा ताई, 18 लाख रुपयाचा शेड आहे.
हे काय माझं 18-20 लाखाचा नुकसान झाला पूर्ण.
त्याच्यानंतर माल आहे आतमध्ये भरपूर. आम्ही खोलायला घेतलं तर ते टाइमच देत नाही आम्हाला. आम्ही अर्धे पत्रे काढून टाकले, ते बघा तिथं तिथं लावलेले अर्धे पत्रे काढून ठेवलेत. फक्त मी बोललो की बाबा थोडा वेळ द्या, मी हे सगळं काढून टाकतो, पण वेळ द्यायला त्यांना टाइम नाही. बाकी गोष्टीला वेळ मात्र मिळतो. त्यांच्या कामं म्युन्सिपाल्टीमध्ये असले ना तर 2-2 दिवस
मला सांगा, आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढे रेप होत आहेत, एवढे लेकरं चोरीला जात आहे, त्याच्यावर हे लोकांना कारवाई करता नाही. ते फालतू गोष्टी ज्यावर कारवाई करतात हे लोक, यांच्यावर थू या गोष्टीला मीच बोलतो साला.
रात्री 50,000 मागले अधिकारी आमच्याकडे, रात्री आला आमच्याकडे, नाव नाही माहिती मला. रात्री अधिकारी या ठिकाणी आला, 50,000 मी वाचत होतो तुझं पूर्ण. त्याला 50,000 दिलं म्हणून त्याने तोडा घेतलं. हे नगरपालिका अधिकारी कोणतरी आहे ते 50,000 मागले रात्री मला त्यांनी, हे बंद करतो म्हणून तुम्ही मग नाही दिलं म्हणून त्यांनी तोडायला घेतलं माझं दुकान. मला सर्व आरोप सगळे नगर जेवढे आहे नगरपालिकावाले त्यांनी अधिकारी आहे, त्यांच्यावर सस्पेंड करायला सांगितलं ना सगळ्यांना. मी म्हणतो त्याच्या आयडी नाही, त्यांना आयडी दाखवला मला, बोलला नगरपालिकेचा आहे मी, मला 50,000 दे मी सोडतो बोलतो मला करून. मला 50,000 स्वतः मागितले मला. नाही इथं कोणतीच नाही येतो आता कोण येतं.
दिसलं असतं तर आम्ही स्वतःहून सांगितलं असतं तुम्हाला, पण असं काही दिसत नाही आम्हाला त्या गोष्टी.
18 लाखाची शेड मारले आम्ही, व्याजान पैसे घेऊन केलं आम्ही सगळं उभं आम्ही हे. काढले रात्री सगळे पत्रे काढले ना.
आम्ही काढत होतो ना, मी तेच सांगतोय की आम्ही स्वतःहून काढतो, तुमच्या आम्ही कामामध्ये अतिरेक येत नाही, आम्ही स्वतःहून काढतो. फक्त मला 1 ते 1.5 तास वेळ द्या, टाइम द्या मला 1 ते 1.5 तास, मी सगळं काढून घेतो.
लोक.
मला काही इश्यू नाही. तुमची कानूनी कारवाई तुम्ही करा, आम्ही त्याच्या मधात येत नाही, पण तुम्ही थोडा वेळ तर द्या माणसाला. वेळ देऊ नाही शकता का तुम्ही? मला एक सांगा, तुम्ही जेव्हा तुमच्या तिकडे ऑफिसमध्ये कामं असता तुम्ही बरोबर वेळ घेता, 7 दिवसाचा 8 दिवसाचा वेळ घेता की नाही घेता? मग तुम्ही या गोष्टीला वेळ देऊ नाही शकत का?
नाही नाही, दवाखान्यात नाही जायचं आम्हाला, आम्हाला इथंच मरून जायचं आहे हे लोकांमुळं.
दादा खूप लागलंय, दवाखान्यात जा तुम्ही आधी.
हा, बोलायचं काहीच नाही, ताकदच नाही ताई आता माझ्या.
हे त्यांना तोडफोड चालू असताना लागलं.
हा,
हा, तो तोडफोड करताना लागलं त्याला ते.
पालिकेची काय बोलतात?
आम्हाला पालिकेची काही घेणं देणं नाही.
काही आम्हाला
आम्हाला पालिकेचा एकच संबंध होता की भाई तुम्ही आम्हाला वेळ द्या, आम्ही तुमच्याशी नाराजगी नाहीये पालिकेशी, पण आमचं म्हणणं काय, तुम्ही आम्हाला वेळ तर द्या, आम्हाला वेळ देऊ शकता का?
हे बघा, यांना दुखापत झाली. आपण काल बघितलं दादांनी खूप विनंती केली होती की फक्त वेळ द्या. ते असं कधीच बोलले नाही की त्यांना ते सोडणार नाहीत, पण ते फक्त बोलत होते की त्यांना वेळ द्या, त्यांना बघा किती लागलंय आणि फक्त एवढीच विनंती करतायत की वेळ द्यायला पाहिजे होता. तरी पण मात्र त्यांचं जे काही दुकान आहे ते त्यांच्या हातातून गेलं. खूप मोठं नुकसान जे त्यांचं सध्या आता झालेलं आहे. काय विनंती करताय आता, काय होईल असं वाटतंय?
काय होईल ताई, काय होईल सारखं याच्यामध्ये? आमची जे रोजीरोटी ते बंद झाली ना आता, कधी कसे काम धंदे करा आम्ही ना. आम्ही व्याजान पैसे काढून एवढं उभं केलं सगळं काही.
निघलं असतं ना एक दीड तासात, काय वाटतं?
निघला असतं. आम्ही माणसं तेवढे बोललोय, 10-15 कारागीर आम्ही बोललोय कटिंग करायला सगळं हे.
काही दोघं माणसं आले.
ते काय माणसं सगळे साईडला उभे सगळे. माझं तर माल तर कमसे कम 1 करोडचा माल पडला माझ्या आतमध्ये, तो ते नेला मी. पण हे बघा ना, 18 लाखाची सेल होती माझ्याकडे.
1.5-2 लाख रुपयाचा माल काल चोरी झालाय इथून, या दुकानातून 1.5-2 लाख रुपयाचा. या माणसाचा पण दुकानातून चोरी झालाय माल. पोलीसवाला येतो, घेऊन जातो, बोलतो मी पोलीसवाला आहे, कायचे पैसे विचारा, समोर आहे माणूस.
हा मॅडम, भरपूर चोरी वगैरे भरपूर झालेलं काल. खूप परेशान केलं लोकांनी आम्हाला. आणि आता हेच दुकान याला 15 लाख रुपये फक्त या बनवायला लागले, अजून 7-8 महिने पण नाही झाले याला.
काल तुम्ही स्वस्तात माल काढत होता, मग तो सगळा गेला की नाही गेला?
अर्ध्या किमतीत माल काढायला लागलो आम्ही, त्याच्यामुळे अर्ध्या.
अर्धे गेले, अर्धे चोरीला गेले, बाहेर डोलेले माल पण चोरीला गेले कितीतरी. केवढे 2, 3, 4 माणसं केवढं ध्यान देणार आम्ही लोक.
भयंकर प्रकारे बघा, त्यांचा माल देखील काल चोरीला गेला. बदलापूरकरांनी काल थोडी तरी माणुसकी दाखवायला पाहिजे होती, पण भयंकर प्रकार आहे खूप. आणि अनधिकृत जर तुम्ही कुठलंही गाळा घेत असाल तर कृपया करून तुम्हाला विनंती आहे की आधी तपासून घ्या, तुमच्याही मालमत्तेचं नुकसान नको व्हायला. आणि यांचं फक्त एवढं म्हणणं येत आहे की आधी सूचना ज्या आहेत त्या तुम्ही द्या आणि थोडासा कालावधी द्या. त्यांनी जर बघत असाल तर ते काही रॉड वगैरे जे आहे सगळं तोडायला अक्षरशः त्यांनी मशीन सुद्धा आणल्या होत्या आणि त्यांचं काम चालू होतं, पण त्यांना वेळ जो आहे तो मिळत नाहीये. तुम्हाला नोटीस दिलीच नव्हती का?
नाही, नोटीस दिलीच नाही आम्हाला, नोटीस दिलीच नाही आम्हाला कोणाला. डायरेक्टली काल बोलले, आज काढलाच तर मी आज सकाळी पूर्ण खोलायला घेतलं ताई मी सगळं.
नाही मॅडम, मी सातबारा जागामध्ये माझं होतं, मला माहित नव्हतं बाकीचं. वाटलं नव्हतं की असं होईल, सातबारा जागेत पक्क्या जागेत असं होईल म्हणून माहित नव्हतं मला.
या गोष्टीतून खूप जणांनी शिकवण घ्यायची सुद्धा गरज आहे. सातबारा जरी असला तरी सुद्धा आपण बघतोय की खूप अनधिकृत बांधकाम पुढे.
आता 17,700 टॅक्स भरलाय, 17,700 टॅक्स भरलाय. मोजमाप करून नगरपालिकेनं मोजमाप केलं तेव्हा का बोलले नाही आणले केलं तेव्हा? मग हे 2 वर्षाला ओपन केलं मी इथं. नाही, पण यांनी सातबारा याचं यांनी टॅक्स लावला 17,700 भरलेले आता यावेळेस, तरी पण त्यांनी तोडा घेतलं ते.
बघा, ते दादा अक्षरशः काल पण रडत होते, आजही रडतायत. त्यांचं फक्त एवढंच म्हणणं आहे की त्यांना सांगायला पाहिजे होतं, पण त्यांना सांगितलं नाही. सांगितलं असतं कदाचित तर आज त्यांचं जे दुकान आहे खूप भयंकर परिस्थिती आहे बदलापूर शहरामध्ये आपण बघत आहात. सातबाऱ्याची दुकानं आहेत, प्लॉट आहेत, पण ते सुद्धा अनधिकृत आहे असं सांगितलं गेलं आणि ते सुद्धा तोडले गेलेत. डोळ्यात अश्रू आहेत. काल त्यांनी एक म्हणजे आज जर कधी तो फर्निचर या ठिकाणी असता तर कदाचित सगळं फर्निचर तुटलं असता. त्यामुळे त्यांनी आलेल्या भावात सुद्धा म्हणजे जो भाव येईल त्याच्यामध्ये त्यांनी फर्निचर दिलं, पण नागरिकांनी तिथे सुद्धा जे आहे तिथे सुद्धा त्यांचं फर्निचर चोरून नेलं अक्षरशः. खूप बदलापूरकरांना माणुसकी कुठेतरी हरवली आहे का? कोणी कोणी चोरून नेले फर्निचर? असं खरोखर असं व्हायला नको पाहिजे होतं. खूप हे एका साईडला डोळ्यात अश्रू आहेत. आणि जर त्यांचं म्हणणं आहे की त्यांना जर खरंच माहिती असतं की त्यांचं बांधकाम हे अनधिकृत आहे तर त्यांनी आधीच याच्यावरती जे आहे सगळं बांधकाम त्यांचं काढून ठेवलं असतं, सगळं जे दुकान आहे ते काढून टाकलं असतं. पण त्यांना वेळेवरती नोटीस आली आणि त्यामुळे सगळं काही हा जो प्रकार आहे तो घडला. असं खरोखर कोणासोबतही व्हायला नको. त्यामुळे जर तुमचे सुद्धा बांधकाम हे अनधिकृत असतील असं तुम्हाला वाटतंय तर कृपा करून ते आत्ताच्या आत्ता तुम्ही काढून टाका, कारण 7/12च्या जरी जागा असल्या तरी सुद्धा आपण बघतोय की हे प्रकार जे आहेत ते घडतायत. एकाही व्यक्तीवर अन्याय व्हायला नको. आज ज्या व्यक्तींनी अक्षरशः स्वस्तात सगळं काही मटेरियल विकून टाकलं, त्यांचं फर्निचर, त्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत. त्यांनी कधी विचारही नसेल केला की बदलापूरकर त्यांचं फर्निचर चोरून नेतील. कितीतरी लाखांचा माल बदलापूरकरांनी चोरून नेलाय. त्यांनी काल सुद्धा आपल्याला सांगितलं, जखमी झाले ते, त्यांच्या डोक्याला मार लागलाय, डोक्याला लागलेला आहे, पण तरी सुद्धा काहीच होत नाहीये. या गोष्टीकडे खरं तर गांभीर्यपूर्वक लक्ष जे आहे ते दिले गेलं पाहिजे होतं.
कुठल्याही अनधिकृत बांधकाम तोडत असताना काही वेळेला तर असं झालंय की लोकांना सुद्धा माहित नाही की खरोखर त्यांचं बांधकाम हे अनधिकृत आहे का, अजूनही माहित नाहीये. खूप जणांना असं वाटतं त्यांच्याकडे सातबारा आहे म्हणजे त्यांचं बांधकाम हे अनधिकृत नाहीये. तर वेळेवर माहिती मिळते आहे आणि त्यामुळे कुठेतरी असे प्रकार आपल्याला बघायला मिळत आहेत. माणुसकी कुठेतरी काल आपल्याला हरवलेली बघायला मिळाली. फर्निचर चोरून जर बदलापूरकर घेऊन जात आहे म्हटलं तर खूप भयंकर प्रकार आहे. त्यांनी पहिलेच काल असेच फर्निचर दिलं, आपण बघितलं एकदम स्वस्त दिलं त्यांनी. आता होतं नव्हतं तेवढं पूर्ण फर्निचरचं दुकान जे आहे त्यांचं ते तुटलेलं आहे. त्याच्याच बाजूला देखील असेच फर्निचर दुकान होतं. त्यांचं देखील काल तसेच हाल झाले. असे प्रकार कधीही घडू नये यासाठी कृपा करून तुम्ही कुठलाही प्लॉट जर घेत असाल तर तो व्यवस्थित तपासणी करूनच घ्या आणि कुठल्याही व्यक्तीचे या ठिकाणी जे आहे नुकसान व्हायला नको यासाठी खरोखर जे काही अनधिकृत गाळे आहेत त्यांच्यावरती कारवाई व्हायलाच पाहिजे, परंतु त्यांना खरोखर आधी नोटीस जी आहे ती दिली गेली पाहिजे, कारण काही जणांना तर असं वाटतं की त्यांचं बांधकाम सुद्धा अनधिकृत नाहीये. लाईव्ह मध्ये आहे, काय म्हणतात बोला. कुठला सर? उल्हासनगर. उल्हासनगरचा कुठला आहे मला पाठवा ना जरा, आपली टीम आहे ना तर त्यांनी केला असेल, मी त्यांना लगेच सांगते. ओके ठीक आहे, ठीक आहे, काळजी करू नका, मी त्यांना विचारते, कारण आपली खूप टीम आहे ना, तर कोणीतरी केला असेल, तुम्ही बोलाल तर मी त्यांना सांगते रिमूव्ह करा किंवा काय असेल ते तुम्ही मला सांगा. ठीक आहे, बरं बरं सर, मला फक्त लिंक शेअर करा ना. ठीक आहे, ठीक आहे, चालेल, हरकत नाही. हा मी सांगते, फक्त थोडा वेळ द्या, मी लाईव्ह मध्ये करायला लावते. Okay sir, thank you. फर्निचरचं जे काही दुकान होतं ते आता पूर्ण तोडलं इथे आपण बघत आहात. म्हणजे खूप भयंकर असा हा प्रकार आहे. अनधिकृत बांधकाम खरं तर बदलापूर शहरामध्ये व्हायलाच नको. 431 अनधिकृत बांधकाम आहे आणि जर ते अनधिकृत असतील तर ते तोडलेच पाहिजे, परंतु जे काही नागरिक आहे ज्यांना माहित सुद्धा नाही की त्यांचं बांधकाम हे अनधिकृत आहे, तर त्यांना खरोखर नोटीस दिल्या गेल्या पाहिजे, सूचना दिल्या गेल्या पाहिजे आणि काही कालावधी देऊन नक्कीच त्यांच्यावर कारवाई होणं साहजिक आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच येऊ द्या.
सध्या पूर्ण जे बांधकाम आहे ते पूर्णच निघलेलं आहे, पण आता राहिलेलं जे आहे थोडंफार पत्रा वगैरे ते काढण्याचं काम चालू आहे, परंतु नुकसान सगळंच झालंय. कोणाच्याही मालमत्तेचं असं नुकसान जे आहे ते व्हायला नको, यासाठी कृपा करून तुम्ही जर अनधिकृत बांधकाम करत असाल तर नसेल जरी तुमचं माहीत नसेल, नोटीस नसेल आली तरी तुम्ही लोकांनी चेक करून घ्या. आता ही कारवाई पुढे कुठे जाते ते बघणं गरजेचं ठरतंय. जेसीबी निघाले परत पुन्हा, बहुतेक आता दुसऱ्या ठिकाणी जातील. कृपा करून पुन्हा एकदा सांगतोय, जर तुमचं देखील बांधकाम हे अनधिकृत असेल काही गाळा वगैरे तर तो काढून टाका. तुमच्या मालमत्तेचं कुठलंही नुकसान जे आहे ते नाही झालं पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर हे बघा, आपण बघतोय संपूर्ण अनधिकृत बांधकामांवर इथे कारवाई झालेली आहे. जे काही अपडेट्स असतील पुढचे आम्ही तुमच्यापर्यंत लाईव्हच्या माध्यमातून पोहोचवणार आहोत. बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.